MakarRashi. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या जातकांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मकर राशीच्या जातकांनो, 15 डिसेंबरनंतर तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचं वळण येणार आहे. ग्रहस्थितींच्या अद्भुत हालचालींमुळे तुमच्या जीवनात 3 स्वप्नातील घटना प्रत्यक्षात उतरतील. या घटनांमुळे तुमचे आर्थिक, वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन बदलून टाकले जाईल. या बदलांसाठी संयम, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. स्वप्नातील घटना जरी तुम्हाला अद्याप अदृश्य वाटत असली तरी 15 डिसेंबरनंतर तुम्हाला काही बदल स्पष्ट जाणवतील. काही लोकांसाठी या काळात आर्थिक संधी उघडतील, काहींसाठी कौटुंबिक सुख आणि नातेसंबंध अधिक मजबूत होतील. आपली अंतर्ज्ञान शक्ती आणि मानसिक स्थिरता टिकवून ठेवणे महत्त्वाचे ठरेल. ध्यान, प्रार्थना आणि सकारात्मक विचारांच्या मदतीने तुम्ही प्रत्येक वळणाला योग्य दिशेला नेऊ शकता. या आठवड्यातील घटनांमुळे तुमचे जीवन आध्यात्मिक दृष्टिकोनातून समृद्ध होईल.
जर तुम्ही यावर विश्वास ठेवत असाल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जीवनातील
बदलांशी सज्ज व्हा. मकर राशीच्या जातकांनो, 15 डिसेंबरनंतर आपल्या जीवनात एक महत्त्वाचं वळण येणार आहे. ग्रहांची स्थिती आणि नक्षत्रांच्या हालचालीमुळे काही घटनांचा उदय होईल. या घटकांमुळे आपला वैयक्तिक, व्यावसायिक आणि मानसिक जीवन बदलणार आहे. आध्यात्मिक मार्गावर राहणे आणि अंतर्मनाशी संपर्क साधणे आवश्यक आहे. स्वप्नांमध्ये पाहिलेल्या घटना प्रत्यक्षात उतरतील, त्यासाठी मन शांत आणि दृढ ठेवणे गरजेचे आहे. निर्णय घेताना शहाणपण आणि संयम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि योग्य वेळ येण्याची प्रतीक्षा करा. ही घटना जीवनात स्थिरता आणि संतुलन आणेल. काही संधी अचानक येऊ शकतात, पण त्यासाठी तयारी आवश्यक आहे. आपला आत्मविश्वास आणि अंतर्ज्ञान या काळात महत्त्वाचे ठरेल. मानसिक संतुलन राखल्यास प्रत्येक वळण हे फायदेशीर ठरेल. जीवनातील प्रत्येक निर्णय आध्यात्मिक मार्गदर्शनाने घ्या. आपल्या सकारात्मक दृष्टिकोन वाढवा आणि स्वप्न पूर्ण करण्याची तयारी ठेवा. या काळात धैर्य ठेवल्यास सर्व संकटे पार करता येतील. पहिली घटना म्हणजे आर्थिक संधींचा उदय. काही मकर राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ मिळेल. नवीन प्रोजेक्ट किंवा संधी मिळेल. ही संधी आपल्या मेहनतीवर आधारित असेल, पण ग्रहस्थितींचा परिणामही दिसेल. सावधगिरी बाळगल्यास नुकसान टळेल आणि लाभ निश्चित होईल. आर्थिक स्थिरता आणि वाढ ही या काळात महत्त्वाची ठरेल. आपल्या निर्णयांमध्ये संयम ठेवा आणि विवेकपूर्ण विचार करा.
काही लोकांना अचानक आर्थिक अडचणी येऊ शकतात, पण आत्मविश्वास ठेवल्यास मार्ग सापडेल. हे वळण स्वप्नातील आकांक्षा पूर्ण करण्यास मदत करेल. आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. आपल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक संधीची योग्य प्रकारे तयारी करा. या काळात सकारात्मक विचार ठेवल्यास लाभ निश्चित आहे. आपलं मन शांती राखणे अत्यंत आवश्यक आहे. संधी लाभदायक ठरतील आणि जीवनातील स्थिरता वाढेल. या वळणामुळे आपल्या आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात संतुलन येईल. जर तुम्ही याच्याशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय मी सहमत आहे असे टाईप करा. दुसरी वैयक्तिक घटना कौटुंबिक जीवनातील बदलांची आहे. काही मकर राशींच्या लोकांना प्रेम किंवा कौटुंबिक जीवनात नवीन ऊर्जा मिळेल. हा बदल अचानक होईल, पण तो जीवनात स्थिरता आणेल. जुने संबंध अधिक मजबूत होतील आणि नवीन बदलांची संधी निर्माण होईल. सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, कारण काही गोष्टी अव्यवस्थित होऊ शकतात. आपल्या अंतर्मनाशी संवाद साधणे आणि मानसिक संतुलन राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवल्यास ही घटना सकारात्मक ठरेल. आपल्या कर्मांमध्ये संयम ठेवा आणि निर्णय शहाणपणाने घ्या. स्वप्नात पाहिलेल्या घटनांचा परिणाम प्रत्यक्षात दिसेल. जीवनातील प्रेम, स्नेह आणि समर्पण अधिक महत्त्वाचे ठरेल. या काळात निर्णय घेण्यापूर्वी मन शांत ठेवा आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. आपल्याला आध्यात्मिक मार्गदर्शन लाभेल आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास बदल आनंददायी ठरेल. तिसरी घटना म्हणजे व्यावसायिक किंवा करिअरच्या क्षेत्रातील मोठं वळण आहे. काही मकर राशीच्या लोकांना अचानक प्रमोशन, नवीन प्रोजेक्ट किंवा व्यावसायिक यश मिळेल. ही घटना आपल्या मेहनतीवर आधारित असेल, पण ग्रहस्थितींचा प्रभावही दिसेल. निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवा आणि योग्य मार्ग निवडा. सावध राहिल्यास हे वळण जीवनात स्थिरता आणेल, आत्मविश्वास वाढेल आणि भविष्याची दिशा स्पष्ट होईल. काही लोकांसाठी हा काळ नवीन संधीचा आरंभ ठरेल. आध्यात्मिक मार्गावर राहून निर्णय घेतल्यास परिणाम अधिक चांगले होतील. या कर्माचा योग्य वापर करा आणि ध्येय साध्य करा. या काळात मानसिक शांतता आणि संयम राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संधीचा योग्य उपयोग केल्यास यश निश्चित आहे. आपल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक वळण अनुभवण्यास सज्ज राहा. जीवनात स्थिरता आणि संतुलन मिळेल. जॉईन बटनवरती क्लिक करा आणि आपल्या जीवनातील या बदलांचा मार्गदर्शन मिळवा. मकर राशीच्या जातकांनो, ही घटना जीवनातील नवीन अध्याय सुरू करेल. फक्त स्वप्नांवरती विश्वास ठेवा आणि ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करा. कर्मांवर लक्ष ठेवा आणि सकारात्मक विचार ठेवा. प्रत्येक गोष्ट आपल्या कर्मावर आधारित आहे हे लक्षात ठेवा. हे वळण निर्णय घेण्यास सक्षम करेल. आध्यात्मिक मार्गावर विचार केल्यास परिणाम अधिक चांगले होतील. आपल्या अंतर्मनाशी संपर्क साधणे आवश्यक आहे. स्वप्नातील घटनांचा अनुभव प्रत्यक्षात येईल. काही संधी अचानक येतील, पण त्यासाठी तयारी आवश्यक आहे. संकटे येऊ शकतात, पण धैर्य ठेवल्यास मार्ग सापडेल. निर्णय संतुलित ठेवा आणि मनाची शांतता राखा.
जीवनातील प्रत्येक वळण हे आध्यात्मिक मार्गदर्शनाने घ्या. अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि मन शांत ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि स्वप्न पूर्ण करण्याची मनात तयारी ठेवा. जर तुम्हाला हा बदल हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, मला बदल हवा आहे असे टाईप करा. भाग्यवान ठरेल. 15 डिसेंबरनंतर मकर राशीच्या मित्रांनो, नवीन संधी मिळणार आहे. काही लोकांना आर्थिक स्थिरता येईल तर काही लोकांसाठी व्यावसायिक यश. हे वळण मेहनतीवर आधारित असेल, पण ग्रहस्थितींचा प्रभावही जाणवेल. आपला आत्मविश्वास आणि अंतर्ज्ञान या काळात महत्त्वाचे ठरेल. संकटे येऊ शकतात, पण संयम ठेवल्यास मार्ग सापडेल. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि मन शांत ठेवा. आपल्या कर्मांमध्ये संतुलन ठेवा आणि निर्णय शहाणपणाने घ्या. संधी लाभदायक ठरतील आणि जीवनात स्थिरता येईल. स्वप्नातील घटना प्रत्यक्ष अनुभवायला मिळतील. आपल्या मानसिक आणि आध्यात्मिक स्थितीवर लक्ष ठेवा. प्रत्येक निर्णय आध्यात्मिक मार्गदर्शनाने घ्या. जीवनातील प्रत्येक वळण आत्मविश्वास आणि धैर्याने पार करा. आपल्या कर्मांवरती विश्वास ठेवा आणि प्रयत्न सातत्याने करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश निश्चित आहे, हे लक्षात ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी चमत्कार या परिवाराचे खास सदस्य बना. मकर राशीच्या जातकांनो, या काळात वैयक्तिक जीवनात बदल दिसणार आहे. काही लोकांना प्रेमसंबंधात नवीन ऊर्जा मिळेल. काहींना कौटुंबिक जीवनात समर्पण आणि स्नेह अधिक वाढेल. जुने संबंध मजबूत होतील आणि काही नवीन नाते निर्माण होईल. निर्णय घेण्याआधी मन शांत ठेवा आणि संयम ठेवा. आपल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि मानसिक संतुलन राखा. आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवल्यास बदल सकारात्मक ठरेल. संकटे येऊ शकतात, पण धैर्य ठेवल्यास मार्ग सापडेल. आपल्या कर्माचा योग्य उपयोग करा आणि ध्येय साध्य करा. स्वप्नात पाहिलेल्या घटना प्रत्यक्षात अनुभवायला नक्कीच मिळतील. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. सकारात्मक विचार ठेवल्यास बदल आनंददायी ठरतील. आपला आत्मविश्वास वाढवा आणि धैर्य ठेवा. निर्णयांमध्ये संयम ठेवा आणि आपल्या जीवनात स्थिरता राखा. बदल जीवनात नवीन ऊर्जा आणि आशा आणेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय गुरुमाऊली असे टाईप करा. भाग्यवान ठराल. व्यावसायिक जीवनातही मोठा बदल घडणार आहे. काही मकर राशीच्या लोकांना अचानक प्रमोशन, नवीन प्रोजेक्ट किंवा व्यावसायिक यश मिळेल. हे वळण आपल्या मेहनतीवर आधारित असेल, परंतु ग्रहस्थितींचा प्रभावही जाणवेल. निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवा आणि योग्य मार्ग निवडा. सावध राहिल्यास हे वळण स्थिरता आणेल आणि आत्मविश्वास वाढेल. काही लोकांसाठी हा काळ नवीन संधीचा आरंभ ठरेल. आध्यात्मिक मार्गावर राहून निर्णय घेतल्यास परिणाम अधिक चांगले होतील. आपल्या कर्माचा योग्य वापर करा आणि ध्येय साध्य करा. मानसिक शांतता आणि संयम राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संधींचा योग्य उपयोग केल्यास यश निश्चित आहे. आपल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक वेळ अनुभवण्यास सज्ज राहा.
जीवनात स्थिरता आणि संतुलन मिळेल. मकर राशीच्या जातकांनो, 15 डिसेंबरनंतर जीवनातील प्रत्येक निर्णय हा महत्त्वाचा ठरेल. आर्थिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रात बदल अनुभवायला मिळतील. आपला सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि निर्णय घेताना संयम ठेवा. आध्यात्मिक मार्गावर राहून विचार केल्यास प्रत्येक वळण हे लाभदायक ठरेल. संधी लाभदायक ठरतील आणि मानसिक संतुलन राखल्यास संकटे पार करता येतील. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि प्रयत्न सातत्याने करा. स्वप्नातील घटना प्रत्यक्ष अनुभवायला मिळतील. काही संधी अचानक येतील, परंतु त्यासाठी तयारी आवश्यक आहे. आत्मविश्वास आणि धैर्य ठेवल्यास परिणाम सकारात्मक होतील. जीवनातील प्रत्येक वळण हे आध्यात्मिक मार्गदर्शनाने घ्या. निर्णयांमध्ये संतुलन ठेवा आणि मन शांत ठेवा. आपल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश निश्चित आहे. जर तुम्हीही याच्याशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय मी सहमत आहे असे टाईप करा. वैयक्तिक, आर्थिक आणि व्यावसायिक जीवनातील बदल जीवनात नवीन अध्याय उघडतील. स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करत राहा. कर्मांवर लक्ष ठेवा आणि सकारात्मक विचार ठेवा. जगातील प्रत्येक गोष्ट आपल्या कर्मावर आधारित आहे हे लक्षात ठेवा. हे वळण निर्णय घेण्यास सक्षम करेल. आध्यात्मिक मार्गावर विचार केल्यास परिणाम अधिक चांगले होतील. आपल्या अंतर्मनाशी संपर्क साधणे आवश्यक आहे. स्वप्नातील घटनांचा अनुभव प्रत्यक्षात येईल. काही संधी अचानक येतील, पण त्यासाठी तयारी आवश्यक आहे. संकटे येऊ शकतात, पण धैर्य ठेवल्यास मार्ग सापडेल. निर्णय संतुलित ठेवा आणि मनाची शांतता राखा. जीवनातील प्रत्येक वळण हे आध्यात्मिक मार्गदर्शनाने घ्या. अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि मन शांत ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश निश्चित आहे. 15 डिसेंबर नंतर घडणाऱ्या या तीन महत्त्वाच्या घटनांमुळे तुमच्या जीवनात नवा अध्याय सुरू होणार आहे. आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक क्षेत्रातील बदल तुमच्या यश आणि स्थिरतेला नवीन उंचीवर घेऊन जातील. आपल्या कर्मामध्ये सातत्य ठेवा, संयम ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वप्नातील या घटना प्रत्यक्षात उतरतील आणि तुमचे आत्मविश्वास अधिक दृढ होईल. ध्यान, प्रार्थना आणि आध्यात्मिक मार्गदर्शन या काळात अत्यंत महत्त्वाचे ठरेल. जर तुम्हाला या बदलांचा अनुभव घेण्यासाठी सज्ज राहायचे असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय गुरु माऊली असे टाईप करा. जॉईन बटन क्लिक करून आपल्या मेंबर बनून या विशेष मार्गदर्शनाचा लाभ घ्या. या बदलांमध्ये विश्वास ठेवा, मन शांत ठेवा आणि जीवनाच्या प्रत्येक वळणाला आत्मविश्वासाने सामोरे जा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा अशक्य ते शक्य करतील स्वामी असे टाईप करा. भाग्यवान ठराल. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.